जयसिंगपूरमधील सुप्रसिद्ध नेत्रचिकित्सक व ॲप्टोमेट्रिस्ट तंत्रज्ञानयुक्त चष्माघर, आर्या ऑप्टिशियन्स I care centre, जयसिंगपूर. खात्रीशीर नंबरचे चष्मे तयार करून मिळतील. चष्मे आणि गॉगलचे भरपूर प्रकार उपलब्ध. मोफत डोळे तपासणी, एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर कुमार ब्रदर्स, नंदकुमार कुंभार. मोबाईल नंबर 9922242448. आमच्या शाखा: जयसिंगपूर, पत्ता 11वी गल्ली, छत्रपती शिवाजी चौक, हनुमान मंदिराजवळ, जयसिंगपूर. संपर्क सुनील कुंभार, मोबाईल नंबर 9975425847. शाखा शिरोळ, छत्रपती संभाजी चौक, ST स्टँडजवळ, रणवरे बिल्डिंग, ग्रामपंचायत मागे, शिरोळ. संपर्क अनिल कुंभार, मोबाईल नंबर 9822120369. शाखा नांदणी, भरत अर्बन बँक शेजारी, मेन रोड, गांधी चौकजवळ, नांदणी. मोबाईल नंबर 7722042448. आमच्या असंख्य ग्राहकांना व सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.